शेतकऱ्यानं शेती कामामध्ये ट्रॅक्टर व आधुनिक अवजारांचा वापर करावा, आमदार सुरेश धस. आष्टीत स्वराज्य ट्रॅक्टर शोरूमचे उद्घाटन आमदार सुरेश धस, माजी आमदार बाळासाहेब अजबे, माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न. आष्टी येथील सावळेश्वर ट्रॅक्टर्स शोरूम धोंडे पेट्रोल पंपासमोर सुरू केला असून या शोरूमचे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शुभमुहूर्तावर आमदार सुरेश धस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी आमदार बाळासाहेब अजबे, माजी आमदार भीमराव धोंडे, मुरलीधर अजबे, सतीश शिंदे, बद्रीनाथ जगताप, डॉक्टर शिवाजी राऊत, काकासाहेब शिंदे, भाऊसाहेब घुले, सरपंच सुधीर पठाडे, दत्तात्रय खोटे, बबन कराडे, दादासाहेब जगताप, सुनील सूर्यवंशी, सुभाष गणगे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार गीते साहेब, फिरोज बागवान आदी मान्यवर उपस्थित होते. अतुल्य महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आजच अतुल्य महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करा.